मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी जमा होण्यास सुरुवात झाल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यांनी महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू असल्याचे देखील एक्स पोस्टमध्ये म्हटले आहे. मंत्री तटकरे यांनी एक्स पोस्टद्वारे म्हटले की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी 1,500 वितरित करण्याच्या प्रक्रियेस सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी सुरू केलेली एक कल्याणकारी योजना आहे. या योजनेचा उद्देश महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याला चालना देणे, त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करणे आणि कुटुंबात त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करणे हा आहे. जुलै 2024पासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. आत्तापर्यंत 14 हप्त्यांची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे.